पाचोरा तालुक्यातील व्यापारी बांधवांना हक्काची जागा मिळावी म्हणून पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या संकल्पनेतून पाचोरा शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर पाचोरा नगर परिषदे अंतर्गत कृषीरत्न माजी आमदार कैलासवासी तात्यासाहेब आर. ओ. पाटील व्यापारी भवनाचे लोकार्पण आज दिनांक 30 ऑगस्ट शुक्रवार रोजी दुपारी 12 वाजता पाचोरा पीपल्स बँकेचे चेअरमन पूनमचंद मोर यांच्या हस्ते करण्यात आले. पाचोरा तालुक्यातील व्यापारी बांधवांना त्यांच्या हक्काची जागा मिळाली असून या ठिकाणी एकत्र येऊन तालुक्याच्या भरभराटीसाठी आणि अधिक उद्योगधंदे वाढवण्यासाठी प्रयत्न करावे, नवयुवकांना देखील मार्गदर्शन करावे म्हणजे त्यांच्यासाठी देखील रोजगार निर्मिती होईल अशी अपेक्षा पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी व्यक्त केली आहे. 5 कोटी रुपयांच्या अत्याधुनिक सुविधांनी युक्त भव्य अशा व्यापारी भवनाच्या लोकार्पण कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोराचे सभापती गणेश पाटील, लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय गोहिल, पाचोरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक मंगेश देवरे, पाचोऱ्यातील सर्व प्रतिष्ठित व्यापारी बांधव, सर्व नगरसेवक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.